भारतीय जनता पार्टी व सेठ नंदलाल धूत हॉस्पिटल यांच्या सहकार्याने महाआरोग्य शिबिराचे आयोजन प्रभाग क्रमांक 11 सिडको येथील सुवर्णकार मंगल कार्यालय येथे करण्यात आले होते. या शिबिरात नागरिकांची आरोग्य तपासणी करून मोफत औषधोपचार देखील करण्यात आला.
नंदलाल धूत हॉस्पिटलकडे आलेले आहात.
हो, सेठ नंदलाल धूत.
हां, आतापर्यंत आपण किती तपासण्या केल्या त्याचं जरा हे देणार का?
सकाळपासून 300 पेशंट झालेले आहेत.
कोणकोणते पेशंट, म्हणजे काय काय त्यांचं डायग्नोसिस वगैरे काय काय निदान केलेलं आहे?
हां, 2-3 newly detected to have diabetes mellitus, म्हणजे शुगर असलेले पेशंट डिटेक्ट झाले काही. मॅक्झिमम तर गुडघेदुखी, कंबरदुखी आणि पाठदुखी असेच मॅक्झिमम वयोवृद्ध पेशंट आहेत. काही बीपीचे पेशंट आहेत, म्हणजे हाय ब्लड प्रेशर, काही हार्ट डिसीजचे पेशंट आहेत, हे कमी प्रमाणात आहेत, पण मॅक्झिमम गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी.
डिटेक्ट झालेत का ते?
हो, झाले.
बरं, तुमचं मेडिसिन वगैरे तुम्ही प्रोव्हाइड केलं का फक्त तुम्ही प्रिस्क्रिप्शन लिहून दिलं?
नाही, आम्ही स्वतः सर्व मेडिसिन्स प्रोव्हाइड करतो जे लागणार आहे ते.
अच्छा. हे बघा, हे सेठ धूततर्फे आलेले डॉक्टर रंगनाथजी काळे सर डॉक्टर आहेत. हे ते जे डायग्नोसिस झालेले त्यांच्याकडलं पेशंट, ते स्वतः त्यांच्या याने खर्चाने टॅबलेट्स, कॅप्सूल्स, सिरप हे मोफत त्यांनी प्रोव्हाइड केलेलं आहे पेशंटसाठी आणि हा चांगला उपक्रम आहे जो महाआरोग्य शिबिर तर्फे घेण्यात आलेला आहे. हे आहेत डॉक्टर
रंगनाथ काळे.
Thank you sir.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मंत्री नामदार अतुलजी सावे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रभाग क्रमांक 11मध्ये सुंदर असा हा आरोग्य शिबिर आणि आरोग्य तपासणी हा कॅम्प या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून घेण्यात आला. या मंडळाचे अध्यक्ष आमचे अमय देशमुख, या भागातील आमचे नितीनजी खरात असतील, आमचे होशियारसिंग चव्हाण असतील, यासोबतच आमचे अरुणजी पालवे, या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुंदर असा कॅम्प नामदार अतुलजी सावे साहेबांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे आणि प्रभाग क्रमांक 11मधील सर्व नागरिकांना या ठिकाणी आपल्या आरोग्याविषयक सोयीसुविधा या ठिकाणी तपासणी आणि निदान या ठिकाणी मोफत करून देण्यात येत आहे. नामदार अतुलजी सावे साहेब आम्हाला नेहमी सांगतात की जनतेच्या हिताचे कार्यक्रम घेतले गेले पाहिजे, म्हणून या ठिकाणी मी खरोखर आज सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो. मी भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा सरचिटणीस शहराचा महामंत्री या नात्यानं सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि सर्व नागरिकांना मी विनंती करतो की या ठिकाणी नामदार अतुलजी सावे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या कॅम्पला आपण भेट देऊन आरोग्याची तपासणी आणि निदान करून घ्यावं.
आपलं नाव सर?
मी ॲडव्होकेट ताराचंद गायकवाड, भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा सरचिटणीस.
इकडे प्रभाग क्रमांक 11मध्ये सगळे भाजपचे जेवढे पदाधिकारी आहेत त्यांनी एक चांगला उपक्रम राबवलेला आहे आरोग्य शिबिराचा आणि इकडे भरपूर लोक त्याचा लाभ पण घेत आहेत आणि आरोग्याची जाणीव पण आहे आणि जिकडे जिकडे त्यांना लक्षात येते की कुठल्या प्रकारचा आजार आहे किंवा आजार व्हायची शक्यता आहे तिकडे त्यांना त्या त्या पद्धतीचा प्रॉपर गायडन्स आणि इलाज सुद्धा मिळतो.
सर, अजून कुठे कुठे उपक्रम राबवले सर आपण शहरामध्ये?
या आरोग्य शिबिरासोबत लोक समाज उपयोगी प्रत्येक प्रभागामध्ये कार्यक्रम सुरू आहेत, जसे रक्तदान शिबिर, रक्तदानाचा जो तुटवडा पडलेला आहे त्याबद्दल रक्तदान शिबिर असो किंवा कामगारांचे किट असो, ई श्रम कार्ड, आभा कार्ड, असे म्हणजे समाज उपयोगी जे कार्य करता येईल ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते प्रत्येक प्रभागामध्ये करत आहेत आणि ते सावे साहेब, आदरणीय नामदार सावे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असून प्रत्येक ठिकाणी आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
भारतीय जनता पार्टीतर्फे या ठिकाणी प्रभाग क्रमांक 11मध्ये आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यातर्फे मोफत आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. आणि हा जो प्रभाग आहे हा प्रभाग सर्वसामान्य नागरिकाचा प्रभाग आहे. या प्रभागामध्ये राहणारे नागरिक यांना आरोग्याची तपासणी मोफतपणे व्हावी या उद्देशानं हा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. आणि आता 300 ते 350 नागरिकांची तपासणी, आरोग्य तपासणी झालेली आहे, ज्यामध्ये नेत्र तपासणी, BP, sugar, ECG आणि सर्वसामान्य जे जनरल फिजिशियन आहे ते पण या ठिकाणी आहे. औषध वगैरे पण आम्ही या ठिकाणी देतो आहे. परत त्यांना चष्मे वाटपाचा पण कार्यक्रम आम्ही घेणार आहोत.
नाव सांगा सर.
माझं नाव हुशारसिंग चव्हाण, माजी नगरसेवक, सिडको N6, Sambhajinagar.
Bandu भाऊ, बोला दोन शब्द.
आज प्रभाग क्रमांक 11 N6 आविष्कार कॉलनी, यनाड, प्रतापनगर या प्रभागातील सर्व मध्यमवर्गीय लोकांचं हा प्रभाग आहे. या प्रभागामध्ये आज आपण आरोग्य तपासणी शिबिर याच प्रकारे इथे आरोग्य शिबिरामध्ये आपण सर्व प्रकारच्या चाचण्या जे ब्लड शुगर असतील किंवा मधुमेहाच्या चाचण्या ह्या आपण इथे घेतो आहोत. त्याचप्रकारे आपण इथे नेत्र तपासणी शिबिर येथे आयोजन केलेलं आहे. नेत्र तपासणीमध्ये ज्या लोकांना मोतीबिंदू किंवा अजून त्यात काही समस्या असतील त्याचे जे ऑपरेशन आहे ते आपण लायन्स क्लबच्या माध्यमातून त्यांचं ऑपरेशनही फ्रीमध्ये कोणत्याही प्रकारच्या विदाऊट चार्जेसचं आपण इथे ते त्यांना तपासणी करत आहोत. त्यांचे ऑपरेशनही आपण त्या माध्यमातून करून देणार आहोत. त्याचप्रकारे या प्रकारे सर्व प्रभागामध्ये आपण आधार कार्ड, ई-श्रम कार्ड, त्याचप्रकारे एक सामान्य कुटुंबाला राशन कार्ड हे औद्योगिक आपल्या दवाखान्यासाठी राशन कार्डाची आवश्यकता असते. या राशन कार्डही काढून देण्याचा आपण या मानस याच्यामध्ये ठेवलेला आहे. या प्रकारे आपण सर्व लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहोत.
नाव सांगा.
मी नितीन खरात, भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा सचिव, छत्रपती संभाजीनगर.
यांचा घ्या.
बोला, कोणी बोला तो.
चालू केलं. आज N6 प्रभाग क्रमांक 11 सुवर्णशिल्प इथे नामदार श्री अतुलजी सावेसाहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही भव्य आरोग्य शिबिर आयोजन केलेलं आहे. जसं की डोळे तपासणी आसन, ECG आसन, शुगर, BP सगळ्या गोष्टीची इथं आरोग्य तपासणी घेत आहे नागरिक आणि मोठ्या प्रमाणात नागरिक याचा लाभ घेत आहे. अशाच प्रकारे प्रत्येक प्रभागात आम्ही आरोग्य शिबिर नामदार अतुलजी सावेसाहेब यांच्या माध्यमातून घेणार आहोत. तरी आज चांगला प्रतिसाद नागरिकांना दिला. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
नाव सांगा.
माझं नाव अरुण पालवे, शहर जिल्हा उपाध्यक्ष, भाजपा.
नमस्कार, जय श्रीराम. मी अविनाश जनार्दन पवार, सिडको मंडळ सरचिटणीस. आज प्रभाग क्रमांक 11 या ठिकाणी महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून आणि माननीय श्री नामदार अतुलजी सावे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी सर्व जनता, सामान्य जनता या ठिकाणी बरेचसे 300-400 जण या ठिकाणी महिला व माणसं, पुरुष या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. हा कार्यक्रम सकाळी 10 वाजेपासून तर सायंकाळी 4 वाजेपर्यंत कार्यक्रम चालू राहणार आहे. आणि मी जनतेला आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि तसेच पुढच्या 8 दिवसामध्ये ज्यांना ज्यांना चष्म्याचे नंबर लागलेले त्यांचाही आपण नामदार अतुलजी सावे साहेबांतर्फे आपण फ्री चष्मे या ठिकाणी वाटप ठेवलेलं आहे.
आणि खूप छान सुंदर असा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीतर्फे या ठिकाणी प्रभाग 11मध्ये झालेला आहे. सर्वांना जनतेचे जय श्रीराम, धन्यवाद.
नाव सांग.
अविनाश जनार्दन पवार, सिडको मंडळ सरचिटणीस.